सांगे मतदारसंघात विविध विकास कामांना वेग आला असून कोट्यावधी रुपयांची कामे मार्गावर असल्याची माहिती सांगेचे आमदार व मंत्री सुभाष फळदेसाई यांनी दिली ओगे पंचायत क्षेत्रात अनेक लोक उपयोगी कामे पूर्णत्वास आले असून काही प्रकल्पांचा शुभारंभ नुकताच झाला तसंच जिल्हा पंचायत निधीतूनही अनेक सार्वजनिक सोयी सुविधा उभारण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं गोयात विकास कोण विकास कामं जर खरेदी झाले झाल्या आले आणि ती झाल्याचं सांगितलं आमदार सुभाष आहे मंत्री गोय राज्याचा समाज कल्याण मंत्री असा आणि ह्या हुतल्यान आज आम्ही पळतात की पंच जो आता भाजपचे असपूक सरपंच जो आता तो भाजपचा असं किंवा झेडपी व भाजपचं असला आमदार भाजपचा किंवा मंत्री हो भाजपचे असला डेव्हलपमेंट व फास्ट जाता फास्ट गती ही सांग्याला मेळाला कारण हे सगळे जर मिश्रण जर करीत सगळं भाजपचे सगळे हे असा आणि ह्याचल्या सांगे मतदारसंघ आज पुढे सरत गेलेला असा टीकार खूप असा टीका करपी आदाराची आज भरपूर पळव मेळात पण टीका करता असताना लोक इतके सुधार असा की मतदारसंघ मार्गान मार्गार गेली फाटली जर पाच वर्सां पळय सुभाष फळदेसई परत एकदा ह्या मतदारसंघात एकविसा आयलो थंय जर फाटले बॅग जर पाच वर्ष गेली सतरा ते एकविसान जर गेले जाल्यार प्रसाद हो जा, आमदार आसलो पूण ह्या मतदारसंघाचो डॅव्हलपमेंट हो खंय तरी ह्या डव्हलपमेंटात खेळ बदली हो डव्हलपमेंट अडन पडलेलो पण आज जर पळत जाल्यार प्रगतीच्या असो हो व हो सांगे मतदारसंघाक पळोवपाक मेळटा सांगेची आम्ही विविध क्षेत्रांत आयज जिल्हा पंचायत निधीतल्या पतात मुगोळेकर गावा किंवा उगेच्या पंचायती या वाढारात भितर जितली कामं जातात किंवा सरकारच्या माध्यमातल्या जितले कामं जातात किंवा आमदार म्हणून जितली कामं हंगा डॅव्हलपमेंटाची हटात ती खरोखरच लोकपेगी आता काही कामाचो शुभारंभ झाला आसा तर काही जी कामं असतात त्याचे लोकार्पण मतदार असं मतदारसंघ आज विकासाच्या दृष्टिकोनातल्या पुढे गेल्लो आसा भारतीय जनता पक्षाचो सरकार आणि अंत्योदय तत्वाचे चळणारे हे सरकाराचे आम्ही म्हणतात की सरपंच आमदार किंवा मंत्री हे असले कारणाने डेव्हलपमेंट डॅवलॉपमेंट जाता अनेक भगी जे आता आज सरकारी नोकरीत सामील झालेले असा गावगिरी वाढारात डॅवलॉपमेंट व किती हो दिसून येतो रस्त्याच्या संदर्भात जर गेले जे कर्नाटका सिमे लागत म्हणजे वेल्ले सारखे रस्ते आज सुच पेटा सरासरी डेव्हलपमेंट जो आता तो आज दक्षिण गोयच्या सांगे मतदारसंघात पण तो सुभाष आमदार आदार हे ज्या नेतृत्वाखाली पोपाती जी आता तीच सांगेकरांक मिळतात अशा म्हणत की जे हे आता ऑपोजिशन असा ते ऑपोजिशन आवाज करीत राहतले ऑपोजिशनचा स्वाद घेऊन काम जे असा तो आमदार करतात आणि हसत खेळत ह्या सगळ्या ह्याचे एक मिमिक्री म्हणून पहिला हेव त्यांनी सांगले असा आणि बाकीची उरलेली कामं जी आी कामं सुद्धा मार्गे राहतली पूर्ण जातली आणि लोकांक एक पुस्कार मेळ लोकांक एक संधी सांगे मतदारसंघ कसं असतो पोपक मेळटो येणारा फुडल टर्म सुद्धा भारतीय जनता पक्षाचाच एक भालकिल्ला सांगे ओळखला वैतो अस सुभाष पळणेकरांनी सांगले असता मेन गोवा खातील उदय सांगे.